झाड पण इजून गेलं,
पालवण
दुवारी पडली दुःख. आमचा भर उन्हातला चिया होतोय इकडं, वरून पाऊस चालू आहे बारीक बारीक. तसेच पावसात चुली आमची. बाप रे बाप मित्रांनो, आमची चूल कशी पेटती पावसाची, इतकं ओलं आहे बघा, ओलं चिंब झालंय. तर अजून ते थंडावून गेलाय. तिथून ते बघा कसं गाड्यामध्ये झोपलं होतं. तिला बघा बसू वाटाना कशी करतीये बघा. तिला चांगली ओली थंडावत नाही आणि बसत नाही नीट, थंडावली नाही ती अजून. मेंढरा पण तिकडे थंडावली आहेत.
देव आज वर टाकून दिले.
पाल्याला काय लाल
बाबेचा वाडा आला,
चियात दूध टाकून दिलं आहे,
बाबेच्या वाड्यात टाकून
ओलं चिंब झालेले.
बाबेच्याला घरीला
आज चिया सरणार नाही, वरून पाऊस पडतो, खाली चिया प्यायचा आहे.
कोणाचं ऐकू येतं काय?
ऐकू येतं. तू लावतो बरं ऐकू.
तर मित्रांनो बघून घ्या कसं दुःख पसरलंय पूर्ण डोंगराने. दुवारी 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 पूर्ण डवळी डवळी झाली. इकडचे बघा कसं आहे, डोंगराच्या खाली आलंय ते,
काय माती गेली ती गाडी.
फार दुःख पसरलंय. मेंढर पण थंडावून गेले आता आमचे. आता इकडे चाललाय पावसाचा स्वयंपाक, पीठ बीठ मळलंय. आज या पावसात स्वयंपाक बनवायचा आता आम्हाला जेवण्यासाठी. तर चला आपण आता कोकरी बिकरी पाहतो. पिल्ल पूर्ण मेंढरांचा चिखल चिखल झालाय इकडे बघा. चला मित्रांनो, कोकरी बिकरी पाजली आम्ही. आता मेंढरांना आज कुठं सोडायचं तेच उपाधी प्रॉब्लेम पडलाय. पाऊस आलाय कारण की शेतकरी चरू देणार नाही आम्हाला. तर चला आता त्यांना चारण्यासाठी जागा बिगा बघणे.
या फॉरेस्टाने जंगलात नेणं पडते. तर मित्रांनो, आपण आपल्या मेंढरांच्या चाऱ्याच्या शोधात निघलोय. नदी बिदीने म्हटलं जागा कुठं सापडेल तर असा झाड पाला बिला खाली जागा. शेतांमध्ये तर काय चारू देणार नाही आज शेतकरी. तर असं हेरत हेरत चाललोय मी. सापडली तर आपल्याला कोरडची वावर. कोरडच्या शेतात कपाशा होत्या ते अशी झाड पाला बिला आणि या कपाशा बिपाशा मस्त फुटून गेले आहेत पाला थोडा थोडा. बघा आता ह्याने दिवसभर मेंढर फिरवणं, पाला पाचोळा खाऊन घेतील. मवाच्या दोड्या पण फार खातात, पण काय पडे पडलेल्या नाही आहेत त्या. मवाची पानट बिंट पानं त्या खाली बार तोंडीची पानं आहेत. असे सगळीकडे झाड पाला आहे. वरती बघतो पण कसं काय इकडे खेळलेली वावर आहेत, तिथं बोलतील. जे असे पडलेली कडक असतात तिथं काय वांदा नाही. इथं पण थोडा जागा पडलेला आहे, पण तिकडं पुढं अजून शेत आहे, नदीचा जागा, इथं पण काय बोलणार नाही. अजून वरती बघू आपण. टेंबरं बघून घ्या मित्रांनो, किती लागलेली आहेत. पूर्ण टेंबराचं झाड आहे. बघा कशी टेंबरं लागलेली आहेत. खाऊन बघतो आपण, ते कच्ची आहेत का पिकलेली आहेत बघतो एक तोडून. कच्ची कच्चीच वाटतायत. बघा असं फळ असतं टेंबराचं. या टेंबरं खाण्यासाठी हम्म गोड आहे, थोडं कच्चंच आहे, तुरट तुरट लागतंय, पूर्ण पिकलेलं नाही वाटतं. भेटलं एक पिकलेलं, बुंदा सकट आलंय. वा, एक नंबर लागतो गोड गोड. बिया बघा त्याच्या केवढल्या आहेत, खाली पण पडलेली आहेत, इथं पण वरती पडलेलं आहे. खाली जागा मस्त लागतो गोड. लेपडे पण उगलेले आहे तिथं. चारा बिरा मस्त आहे तुरीच्या, ह्याला पण झाडांना पण पाली फुटून गेलेली आहे बघा तिकडं. इकडं पण नदी बिदीने मस्त चारा आहे, फक्त थोडं ऊन पडायला पाहिजे. दोन एक तास पडलं तरी मस्त शेकावून जाईल, सुकवून जाईल ते. नदीने असं आहे बरू बिरू. फायनली सगळं जागा बघत बघत आपण आलोय आता नदीवर. आपलं टायर पर चालू नाही राहिले, थोडं पाय बी धुवून घेऊ. चिखलाने भरून गेले, चप्पल फार निसट आहेत. नदीला मस्त पाणी वाहत आहे, बघून घे. डोंगर दरीचं खोलवर दरीचं पाय बी धुवून घ्यायचं आहे आता. रोड पण जवळ आलाय, रोडाने जाऊ आपण, तिथं काय वांदा नाही. हम्म. हे झळझळणारे झरे. आलो मी वाड्यात. आता भाकर बिकर खाऊन मेंढर होणार ना आमची. रोट्या आणि वड्याची भाजी दिसते, सांडग सांडग म्हणतो आम्ही. आलंय आमचं जेवण हे. आता संध्याकाळीच पाण्या पावसाचं असंच बनलंय बरं माझं. का बरं गदा गदा करतो रे. सुटली मित्रांनो आपली मेंढरा आता चरण्यासाठी फार पळताय. रोड तिकडनं इकडं क्रॉस करून आणला. आता चाललोय सकाळच्या जागी घेऊन. फार पळताय ती एक रस्ता तर फार पळतीलच. फर चरतायत आता आपली मेंढर. पहिले पहिले तर पुरी फिरतीलच ते दिवसभर. आता ताट धरत कोण चरू देईल तर कोण चरू देणार नाही. असंच करत फिरायचं आहे दिवसभर आता. कशी बघताय ती गप्पा गप्पा खाऊन घेऊन नाही राहिली. पाण्या पावसाचं आज पण गरम केलं, येतो का काय पाऊस. बाकी खातायत जाड पाला बिला. ते इकडून तिकडं तिकडून इकडंच फिरतात. मित्रांनो उलटणीचे मेंढर नाही चरू राहिलेत. खाली डाबींनी मोठमोठाला चारा आहे तरी तिथं खाऊन नाही राहिले. गरम पण फार होतंय म्हणून का काय चारा नातच ते आज ओलंय म्हणून. मध्ये खाली अशा नदींनी तर गण चारा आहे मोठला, खात खाऊच नाही राहिले. आता इथं वर आणली तेव्हा थोडी चरायला लागली.
बुर्यावर. आताची नदीमध्ये चरायला लागली मेंढरं. कवाची वन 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 करत फिरायची. त्यांना कांद्याची आशा आहे अजून, म्हणून चरत नाहीत. गरमी फार आहे. को, को. चा. को. को, को. को. तर मित्रांनो, आपली मेंढरं आलीत पाण्यावर. बराच घाम फुटत होता म्हणून मेंढरं ताण आणून गेली. को. को, को. को. तो माणूस पण म्हणतो पुढं नको जाऊ दे. को. इतका चारा आहे पण चरत नाही मेंढरांची जात, पुढं पुढं पळते. आता लास्टच शेत आहे, वाड्यातच न्यायचे आहेत आता. हडे. हडे. हा हा काय नाही, चाललो चाललो. हो हो हा हा.
बिघडून गेला तर कुठे चालणार?
हडे. चाललो मित्रांनो घराकडे घेऊन. अख्खा दिवस असंच प्रत्येकाला याला तोंड दे त्याला तोंड दे असंच करावं लागतं. कोण चारू देतं कोण चारू देत नाही. संध्याकाळ होते तेव्हा बरं वाटतं. अजून तरी एक घंटा आहे, अर्धा तास तरी. आता तिथं वाड्याजवळ चरतील. वकऱ्यासाठी मेंढरं पण चराना आणि त्यांना कांद्याची सवय लागलेली, कांद्यासाठी फार ओरडतात. तर मित्रांनो, दिलीत मेंढरं कोंडून, आता झाली आमची सुट्टी. इकडे चिया बिया ठेवला आहे, बाया गेले दूध आणण्यासाठी, संध्याकाळचा थकावा काढण्यासाठी. तर आजचा ब्लॉग इथंच खतम करतो मित्रांनो. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र. नक्की कमेंट करा.
चिया तू पिते चिया.